नमस्ते. ग्रामोदय विचार माध्यमातून मी रमेश मुकादम. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी 10 गॅरंटीज देऊ, तर इंडिया आघाडी जर सत्तेवर आली तर 10 प्रकारच्या गॅरंट्या आपण देणार असं त्यांनी सांगितलं. ते बोलताना म्हणाले की भारतीय जनता पार्टीची जी वॉशिंग मशीन आहे त्या वॉशिंग मशीनला इंडिया आघाडी किंवा आपचं सरकार आलं तर आम्ही ते तोडून फोडून टाकणार. तसेच GST बद्दल फेरविचार करणार. तसंच अग्निवीर सारखी योजना जी तरुणांना बेकार करणारी योजना, या योजनेचा फेरविचार करणार. तसेच विदेशी व्यापारामध्ये चीनची मक्तेदारी मोडणार. तसेच शेतकऱ्यांना किमान दर देणार. या आदी बाबत आदी गॅरंटी आपण देणार आहोत अशा प्रकारे त्यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलेलं आहे. ज्या पद्धतीनं देशाचा कारभार चालला, वन लीडर वन नेशन ही संकल्पना भारतीय जनता पार्टीचे मोदी, नरेंद्र मोदी यांनी राबवण्याचं धोरण ठेवलं आणि त्यांनी त्या पद्धतीने जे जे घटक राज्य आहेत राज्यांचं नेतृत्व खच्चीकरण करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं केंद्र आणि राज्य यामध्ये जी दरी आहे ती दूर होईल या दृष्टीनं प्रयत्न करू असं सांगितलं. तसेच मोदी हे पक्षांतर्गत देखील आपले नेतृत्व, आपल्याला अडथळे आणणारे नेतृत्व नष्ट करताय याचा देखील त्यांनी या भाषणामध्ये उल्लेख केला, पत्रकार परिषदेत उल्लेख केला. या गॅरंटी ज्या आहेत या देताना आपण पत्रकारांनी प्रश्न विचारला असता तुम्ही इंडिया आघाडीच्या घटक दलांना विचारून निर्णय घेतला का असं सांगितलं असताना त्यांनी सांगितलं की या ज्या गॅरंटीज आहेत या देताना घटक पक्षांसोबत बोलणी करून जर इंडिया आघाडीचं सरकार जर सत्तेवर आलं तर आम्ही या पद्धतीनं अग्निवीरची योजना असो, GSTची असो, विदेश व्यापार असो, याबद्दल सक्त धोरण घेऊ. तसंच संरक्षण क्षेत्रामध्ये देखील त्यांनी बोट ठेवलं आणि ज्या प्रकारे चीनने आपली भूमी बळकवलेली आहे, तर लष्कराला सर्व अधिकार देणार आणि त्या पद्धतीनं लष्कराला सुसह्य केलं जाईल, असंही देखील त्यांनी सांगितलं. याबद्दल आपलं म्हणणं काय आहे, याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.